सर्व बसवप्रेमी बांधवांना माझा शरण शरणार्थ. बंधूंनो, आपल्याला सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळाली असेल, या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून माझे सहकारी लिंगायत आंदोलनातील एक सच्चा कार्यकर्ता शरण सचिन पेठकर हे या ठिकाणी महात्मा बसवण्णांच्या पुतळ्यासाठी व समाजाच्या अन्य मागण्यासाठी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. बांधवांनो, जनआंदोलन करणे, मागण्या मांडणे आणि आमरण उपोषण करणे याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. जेव्हा एखादा व्यक्ती आमरण उपोषणाला बसलेला आहे याचा अर्थ की अनेक वर्षापासून त्या प्रत्येक गोष्टीसाठी प्रयत्न झालेले असतात, अनेक आंदोलनं झालेले असतात, अनेक वेळा मागण्या मांडलेल्या असतात, पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. तेव्हा माणूस हे शेवटच्या टोकाला जातो. अगदी शेवटची स्टेप म्हणजे आमरण उपोषण हे आहे. आणि हे सगळं गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी चळवळीतील आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी सातत्यानं मागणी करतोय की कंधार शहरामध्ये महात्मा बसवण्णांचा पुतळा उभा करावा. या ठिकाणी स्मशानभूमीचा विषय आहे, अन्य सगळे विषय या ठिकाणी या ठिकाणी आवासून आहेत, पण प्रशासन कुठल्याही प्रकारे म्हणजे दखल सुद्धा घ्यायला तयार नाही. या कंधार शहरामध्ये एक ऐतिहासिक असा शहर आहे ज्या शहराला महात्मा बसवण्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे शहर आहे. या ठिकाणी शरण उर्लिंग पेद्दींची या ठिकाणी मोठा मठ आहे. बाराव्या शतकामध्ये बसवण्णांचे सहकारी असलेले शरण उर्लिंग पेद्दींचे हे शहर आहे. बसवण्णांचे इथं पाऊल पडलेले आहेत. आज रायवाडीसारख्या ठिकाणी बसवण्णांचं त्या ठिकाणी स्मारक आहे. आणि म्हणून ही सगळं बाराव्या शतकापासून ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं हे शहर आहे. आणि या ठिकाणी आज सचिन पेठकर कुठल्या मागणीसाठी उपोषणाला बसले तर एक फक्त महात्मा बसवण्णांचं स्मारक या ठिकाणी व्हावं आणि लिंगायतांच्या जे काही अन्य सर्व मागण्या आहेत स्मशानभूमीच्या आणि सगळ्या या सगळ्या मागण्या घेऊन बसलेल्या आहेत. मला या ठिकाणी कंधार तालुक्यात असतील, लोहा तालुक्यात असतील, आजूबाजूचा मुखेड तालुका असेल किंवा नांदेड जिल्हा असेल, मला या ठिकाणी सर्व केवळ लिंगायतच नव्हे तर महात्मा बसवण्णांवर प्रेम करणारे सर्व बसवप्रेमी बांधवांना मला आवाहन करायचं आहे की आपल्या ह्या सगळ्या जे आपण चेतना हरवून घरामध्ये बसून आपल्यामधला जो मुरदाडपणा आहे हा कुठेतरी समाजाला घातक ठरणार आहे येणाऱ्या काळामध्ये. चार दिवसापासून एक एक कार्यकर्ता, एक या ठिकाणी चळवळीतला नेता आमरण उपोषण करतोय आणि समाज बांधवामध्ये कुठलीही संवेदनशीलता नसणं हे अत्यंत विदारक विषय आहे, अत्यंत घातक विषय आहे. येणाऱ्या पिढीमध्ये याचा तुम्हाला आपल्याला तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्याचं भोगावं लागणार आहे. म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्याला या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतोय आणि प्रशासनाला सुद्धा इशारा देतोय की बाकी समाजाचं काही होईल पण बसव ब्रिगेड नावाची संघटना या ठिकाणी आक्रमक भूमिका उद्यापासून घ्यायला सुरुवात करणार आहे. मी या ठिकाणी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला सांगू इच्छितोय की या ठिकाणी आमचा अंत अजून बघू नका, कारण आम्ही शांततेमध्ये लोकशाही मार्गाने बसलेलो आहोत. आणि जर तुम्हाला आमचं काही दखलच घ्यायची नसेल, या ठिकाणचा तहसीलदार काय नाव ते बदमाश, काय गोरे नावाचा बदमाश दोन दिवस सुट्ट्या टाकून पळून गेलेला आहे. मला सर्व या माध्यमातून त्याला सांगायचं आहे, अरे बाबा हे कंधार आहे, लाल कंधारी म्हणतात आम्हाला, मन्याड खोऱ्याचं पाणी पिलेले लोक आम्ही आहोत. तू आत्ताच कालपोरा नवीन इथं आलेला आहेस, तुला अजून जबाबदारीची जाणीव नाही, इथले लोक कोण्या टोकाला जातील, त्याच्यामुळं हा प्रश्न त्वरित सोडवा. मी या ठिकाणी उद्या अनेक मंडळी येणार आहेत, उद्या सगळे समाज बाजूले मोठमोठे घटक इथे येणार आहेत, उद्या सगळे मिळून निर्णय घेतील. पण जर आपण चोवीस तासाच्या आत हा प्रश्न मार्गी नाही लावला तर पूर्ण कंधार लोहा आणि परिसरात मुखेड असेल या संपूर्ण भव्य दिव्य असा मोर्चा या ठिकाणी येणार आहे आणि त्या मोर्चामध्ये काय होईल परिस्थिती हे प्रशासन समजू शकत नाही. मी आपल्या माध्यमातून मी इशारा देतोय की चोवीस तासाच्या आत हा प्रश्न नाही मिटला तर चोवीस तासानंतर इथं प्रचंड मोठा मोर्चा, लिंगायताचं प्रचंड मोठं शक्ती प्रदर्शन या कंधार नगरीमध्ये होणार आणि त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल. आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी आमचा दणका या ठिकाणी लवकर चोवीस तासाच्या आत जर सुटला नाही तर पूर्ण ताकदीने सांगतोय, आपण सर्व समाज बांधवांनी प्रत्येक गावागावातून गाड्या बांधून इथं तालुक्याला आपण एरी येऊन जातो, पण आता केवळ या आमरण उपोषणासाठी प्रत्येक गावामधून कंधार तालुक्यातल्या बांधवांना मी आवाहन करतो. मी सुद्धा एक कंधार तालुक्यातला एक नागरिक आहे, मी या कंधार तालुक्याचा एक सदस्य म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण प्रत्येक गावागावातून जर इथं उद्या मोर्चा जाहीर होईल, जे काही तारीख निश्चित होईल सगळ्या समाज बांधवांच्या वतीने, त्या ठिकाणी त्या तारखेला पूर्ण ताकदीनिशी आपण झाडून गावाच्या गावं या ठिकाणी यावं आणि उद्यापासून त्याचा प्रचार गावागावामध्ये सर्व तरुणांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू करावा की आपल्याला जे काही उद्या निर्णय होईल, तारीख ठरेल, इथं पूर्ण ताकदीनिशी येथे येणार आहेत. सचिन पेटकर हा एकटे नाही आहेत, त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत. त्यांनी कुठलाही त्याग या ठिकाणी एवढं करून इथं बसलेले आहेत, आम्ही काही सुखानं घरात बसणार नाहीत, आम्ही सुद्धा तेवढ्या ताकदीनं बाहेर पडणार. म्हणून आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो या ठिकाणी जे उपोषण चालू आहे याला पूर्ण ताकदीनिशी बसव ब्रिगेड आणि माझे सर्व आणि माझ्या सगळ्या संघटनांना आव्हान आहे, सर्व सर्व पक्षांना आव्हान आहे. इथं कुठल्याही संघटनेचं नाव लिहिलेलं नाही, एक सामान्य लिंगायत म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी स्वतः बसलेले आहेत. कुठलंही राजकारण पक्षाचं नाही किंवा कुठलं व्यक्तिगत नाही आहे आणि म्हणून एक समाजाचा तळमळ म्हणून या ठिकाणी सचिन पेटकर बसलेले आहेत आणि म्हणून आपण सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. म्हणून मी सर्व बसवप्रेमी जनता या कंधार तालुक्यातील, आजूबाजूच्या तालुक्यातील सर्व चळवळीतील सर्व विविध पक्षाचे, विविध सामाजिक संघटनांचे, विविध प्रत्येक जातीय समूहाचे सर्व नेत्यांना सगळ्यांना आवाहन करतो की आपण थोर समाज सुधारक महात्मा बसवण्णा यांच्या पुतळ्यासाठी, यांच्या विचारासाठी आपण सर्वांनी या आंदोलनात सामील व्हावं असं आवाहन करतो. शरणू शरणार्थी.